नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण TET परीक्षेसाठी इयत्ता 9वीच्या इतिहासच्या पाठ्यपुस्तकातील महत्त्वाचे असे 50 प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1, अहिंसा परमो धर्म हे डॅश डॅश धर्माचे ब्रीद वाक्य आहे. योग्य पर्याय आहे 1. तर अहिंसा परमो धर्म हे जैन धर्माचे ब्रीद वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 2, अष्टांग मार्गाच्या आचरणासाठी बुद्धांनी जे नियम सांगितले त्यांनाच डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे 3. तर अष्टांग मार्गाच्या आचरणासाठी बुद्धांनी जे नियम सांगितले त्यांनाच पंचशील असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 3, सर्व पापांपासून मुक्ती म्हणजे डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे 3. तर सर्व पापांपासून मुक्ती म्हणजेच शील होय. प्रश्न क्रमांक 4, मुहम्मद पैगंबरांचे ईश्वरी संदेश डॅश डॅश या ग्रंथात एकत्रित केले आहेत. योग्य पर्याय आहे 1. तर मुहम्मद पैगंबरांचे ईश्वरी संदेश हे कुराण शरीफ या ग्रंथात एकत्रित केले आहेत. प्रश्न क्रमांक 5, मुहम्मद पैगंबरांचे वारसदार म्हणून डॅश डॅश हे पहिले खलिफा बनले. योग्य पर्याय आहे 3. तर मुहम्मद पैगंबरांचे वारसदार म्हणून अबू बक्र हे पहिले खलिफा बनले. प्रश्न क्रमांक 6, तारीख ई हिंद हा ग्रंथ डॅश डॅश याने लिहिला. योग्य पर्याय आहे 2. तर तारीख ई हिंद हा ग्रंथ अल बेरुनी यांनी लिहिला. प्रश्न क्रमांक 7, सफरनामा हा ग्रंथ डॅश डॅश याने लिहिला. योग्य पर्याय आहे 3. तर सफरनामा हा ग्रंथ इब्न बतुता याने लिहिला. प्रश्न क्रमांक 8, शार्लमेन हा डॅश डॅश लोकांचा राजा झाला. योग्य पर्याय आहे 1. तर शार्लमेन हा फ्रँक लोकांचा राजा झाला. प्रश्न क्रमांक 9, सामंतांची गडी म्हणजे डॅश डॅश होय. योग्य पर्याय आहे 1. तर सामंतांची गडी म्हणजेच मॅनॉर होय.
प्रश्न क्रमांक 10. पोपने शार्लमेनला डॅश डॅश ही पदवी बहाल केली. योग्य पर्याय आहे 3. तर पोपने शार्लमेनला रोमन सम्राट ही पदवी बहाल केली. प्रश्न क्रमांक 11. इलियड व ओडिसी या महाकाव्यांची रचना डॅश डॅश याने केली. योग्य पर्याय आहे 3. तर इलियड व ओडिसी या महाकाव्यांची रचना होमर याने केली. प्रश्न क्रमांक 12. धर्मसुधारणा चळवळीचा आद्य प्रणेता डॅश डॅश याला म्हटले जाते. योग्य पर्याय आहे 1. तर धर्मसुधारणा चळवळीचा आद्य प्रणेता असे जॉन विक्लिफ याला म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 13. मूर्खांची स्तुती हा ग्रंथ डॅश डॅश याने लिहिला. योग्य पर्याय आहे 2. तर मूर्खांची स्तुती हा ग्रंथ इरॅस्मस याने लिहिला. प्रश्न क्रमांक 14. ग्रीकांचा सर्वश्रेष्ठ देव डॅश डॅश हा होय. योग्य पर्याय आहे 1. तर ग्रीकांचा सर्वश्रेष्ठ देव झूस हा होय. प्रश्न क्रमांक 15. ग्रीस हा देश डॅश डॅश म्हणून ओळखला जातो. योग्य पर्याय आहे 1. तर ग्रीस हा देश हेलास म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 16. धर्मविरोधी विचारांबद्दल डॅश डॅश याला इसवी सन 1415मध्ये जिवंत जाळण्यात आले. योग्य पर्याय आहे 2. तर धर्मविरोधी विचारांबद्दल जॉन हस याला इसवी सन 1415मध्ये जिवंत जाळण्यात आले. प्रश्न क्रमांक 17. जॉन कॅल्व्हिनने स्वीकारलेल्या प्रॉटेस्टंट पंथाच्या शाखेस डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे 1. तर जॉन कॅल्व्हिनने स्वीकारलेल्या प्रॉटेस्टंट पंथाच्या शाखेस प्युरिटिन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 18. मार्टिन ल्युथर हा जर्मनीतील डॅश डॅश विद्यापीठात धर्मशास्त्र व तत्त्वज्ञानाचा प्राध्यापक होता. योग्य पर्याय आहे 2. तर मार्टिन ल्युथर हा जर्मनीतील विटेनबर्ग विद्यापीठात धर्मशास्त्र व तत्त्वज्ञानाचा प्राध्यापक होता. प्रश्न क्रमांक 19. श्रद्धेने मुक्ती या घोषणेमुळे डॅश डॅश याचे विचार सर्व युरोपभर पोहोचले.
योग्य पर्याय आहे 3. तर श्रद्धेने मुक्ती या घोषणेमुळे मार्टिन ल्युथर याचे विचार सर्व युरोपभर पोहोचले. प्रश्न क्रमांक 20. मोनालिसा व the last सपर या डॅश डॅश याच्या प्रसिद्ध अजरामर कलाकृती आहेत. योग्य पर्याय आहे 2. तर मोनालिसा व the last सपर या लिओनार्डो the Vinci याच्या प्रसिद्ध अजरामर कलाकृती आहेत. प्रश्न क्रमांक 21. सिस्टाईन चॅपेल मंदिरातील डॅश डॅश याची चित्रे प्रसिद्ध आहेत. योग्य पर्याय आहे 2. तर सिस्टाईन चॅपेल मंदिरातील मायकेल अँजेलो याची चित्रे प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक 22. डिव्हाइन कॉमेडी हे प्रसिद्ध इटालियन काव्य डॅश डॅश यांनी लिहिले. योग्य पर्याय आहे 3. तर डिव्हाइन कॉमेडी हे प्रसिद्ध इटालियन काव्य डांटे यांनी लिहिले. प्रश्न क्रमांक 23. डेव्हिड व मोझेस या शिल्पाकृती डॅश डॅश यांनी तयार केल्या. योग्य पर्याय आहे 2. तर डेव्हिड व मोझेस या शिल्पाकृती मायकेल अँजेलो यांनी तयार केल्या. प्रश्न क्रमांक 24. दी प्रिन्स या राजनीतीवरील प्रसिद्ध ग्रंथाचा कर्ता डॅश डॅश हा होय. योग्य पर्याय आहे 3. तर दी प्रिन्स या राजनीतीवरील प्रसिद्ध ग्रंथाचा कर्ता बोकॅशिओ हा होय. प्रश्न क्रमांक 25. इंग्लंडचा जगप्रसिद्ध नाटककार डॅश डॅश याने नाट्यकलेचा आदर्श घालून दिला. योग्य पर्याय आहे 3. तर इंग्लंडचा जगप्रसिद्ध नाटककार विल्यम शेक्सपियर याने नाट्यकलेचा आदर्श घालून दिला. प्रश्न क्रमांक 26. डॉन क्विझोट ही उपहासगर्भ कादंबरी डॅश डॅश यांनी लिहिली. योग्य पर्याय आहे 1. तर डॉन क्विझोट ही उपहासगर्भ कादंबरी सर्वांट्स यांनी लिहिली. प्रश्न क्रमांक 27. चॉसर हा महान कवी डॅश डॅश या देशात होऊन गेला. योग्य पर्याय आहे 3. तर चॉसर हा महान कवी इंग्लंड या देशात होऊन गेला. प्रश्न क्रमांक 28. रक्ताभिसरणाविषयी डॅश डॅश याने संशोधन केले.
योग्य पर्याय आहे 2. तर रक्ताभिसरणाविषयी विल्यम हार्वे याने संशोधन केले. प्रश्न क्रमांक 29. विश्व ही दैवी निर्मिती नाही हे डॅश डॅश याच्या शोधामुळे जगाच्या निदर्शनास आले. योग्य पर्याय आहे 3. तर विश्व ही दैवी निर्मिती नाही हे न्यूटन याच्या शोधामुळे जगाच्या निदर्शनास आले. प्रश्न क्रमांक 30. कार्बन डायऑक्साईड या वायूचा शोध डॅश डॅश याने लावला. योग्य पर्याय आहे 2. तर कार्बन डायऑक्साईड या वायूचा शोध होल्डमॉन्ट याने लावला. प्रश्न क्रमांक 31. आशिया खंडात डॅश डॅश या देशात सर्वप्रथम औद्योगिक क्रांती घडून आली. योग्य पर्याय आहे 2. तर आशिया खंडात जपान या देशात सर्वप्रथम औद्योगिक क्रांती घडून आली. प्रश्न क्रमांक 32. इंग्लंडने अमेरिकेत डॅश डॅश वसाहती स्थापन केल्या. योग्य पर्याय आहे 2. तर इंग्लंडने अमेरिकेत 13 वसाहती स्थापन केल्या. प्रश्न क्रमांक 33. इंग्लंडची डॅश डॅश ही अमेरिकेतील पहिली वसाहत होती. योग्य पर्याय आहे 3. तर इंग्लंडची व्हर्जिनिया ही अमेरिकेतील पहिली वसाहत होती. प्रश्न क्रमांक 34. अमेरिकेच्या मूळ रहिवासी असलेल्या लोकांना डॅश डॅश म्हणत. योग्य पर्याय आहे 1. तर अमेरिकेच्या मूळ रहिवासी असलेल्या लोकांना रेड इंडियन्स म्हणत. प्रश्न क्रमांक 35. सप्तवार्षिक युद्धाचा शेवट डॅश डॅश तहाने झाला. योग्य पर्याय आहे 1. तर सप्तवार्षिक युद्धाचा शेवट पॅरिस तहाने झाला. प्रश्न क्रमांक 36. इंग्लंडच्या संसदेने 1764 साली डॅश डॅश नावाचा कायदा संमत केला. योग्य पर्याय आहे 2. तर इंग्लंडच्या संसदेने 1764 साली शुगर ॲक्ट नावाचा कायदा संमत केला. प्रश्न क्रमांक 37. वसाहतवाल्यांनी डॅश डॅश या नावाने संघटन करून स्टॅम्प ॲक्टचा धिक्कार केला. योग्य पर्याय आहे 3. तर वसाहतवाल्यांनी स्वातंत्र्य देवतेचे पुत्र या नावाने संघटन करून स्टॅम्प ॲक्टचा धिक्कार केला.
प्रश्न क्रमांक 38. चहाच्या पेट्यांनी भरलेल्या 3 जहाजांपैकी डॅश डॅश हे जहाज 27 नोव्हेंबर 1773 रोजी बोस्टन बंदरास लागले. योग्य पर्याय आहे 1. तर चहाच्या पेट्यांनी भरलेल्या 3 जहाजांपैकी डार्टमाउथ हे जहाज 27 नोव्हेंबर 1773 रोजी बोस्टन बंदरास लागले. प्रश्न क्रमांक 39. अमेरिकेत डॅश डॅश हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. योग्य पर्याय आहे 3. तर अमेरिकेत 4 जुलै हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 40. फ्रान्स डॅश डॅश याच्या कारकिर्दीत वैभवाच्या शिखरावर पोहोचले होते. योग्य पर्याय आहे 1. तर फ्रान्स 14वा लुई याच्या कारकिर्दीत वैभवाच्या शिखरावर पोहोचले होते. प्रश्न क्रमांक 41. फ्रान्समधील समाजातील प्रत्येक स्तराला डॅश डॅश असे म्हटले जात असे. योग्य पर्याय आहे 1. तर फ्रान्समधील समाजातील प्रत्येक स्तराला एस्टेट असे म्हटले जात असे. प्रश्न क्रमांक 42. मॉन्टेस्क्यूने डॅश डॅश सिद्धांत मांडला. योग्य पर्याय आहे 2. तर मॉन्टेस्क्यूने सत्ता विभाजनाचा सिद्धांत मांडला. प्रश्न क्रमांक 43. व्हॉल्टेअर याने डॅश डॅश हा ग्रंथ लिहिला. योग्य पर्याय आहे 2. तर व्हॉल्टेअर याने कॅन्डिड हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक 44. देवतांनी दिलेली डॅश डॅश मंदिरातील ओरॅकल्स प्रसिद्ध आहेत. योग्य पर्याय आहे 3. तर देवतांनी दिलेली डेल्फीच्या मंदिरातील ओरॅकल्स प्रसिद्ध आहेत. प्रश्न क्रमांक 45. सामाजिक करार हा ग्रंथ डॅश डॅश याने लिहिला. योग्य पर्याय आहे 3. तर सामाजिक करार हा ग्रंथ रुसो यांनी लिहिला. प्रश्न क्रमांक 46. 14 जुलै 1789 रोजी फ्रेंच जनतेने केलेला डॅश डॅश पाडाव हे स्वातंत्र्याचे प्रतीक बनले. योग्य पर्याय आहे 1. तर 14 जुलै 1789 रोजी फ्रेंच जनतेने केलेला बॅस्टिलचा पाडाव हे स्वातंत्र्याचे प्रतीक बनले.
प्रश्न क्रमांक 47. राणी मेरी अंटाईनेट ही डॅश डॅशची राजकन्या होती. योग्य पर्याय आहे 3. तर राणी मेरी अंटाईनेट ही ऑस्ट्रियाची राजकन्या होती. प्रश्न क्रमांक 48. 4 ऑगस्ट हा दिवस फ्रान्समध्ये डॅश डॅश या नावाने ओळखला जातो. योग्य पर्याय आहे 2. तर 4 ऑगस्ट हा दिवस फ्रान्समध्ये सामाजिक क्रांती दिन या नावाने ओळखला जातो. प्रश्न क्रमांक 49. इसवी सन 1793 ते 1795 हा कालखंड फ्रेंच राज्यक्रांतीच्या इतिहासातील डॅश डॅश कालखंड म्हणून ओळखला जातो. योग्य पर्याय आहे 2. तर इसवी सन 1793 ते 1795 हा कालखंड फ्रेंच राज्यक्रांतीच्या इतिहासातील रक्तरंजित कालखंड म्हणून ओळखला जातो. तर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50. फ्रेंच प्रजासत्ताक नष्ट करून डॅश डॅश या सेनापतीने स्वतःस फ्रान्सचा सम्राट म्हणून घोषित केले. योग्य पर्याय आहे 3. तर फ्रेंच प्रजासत्ताक नष्ट करून नेपोलियन बोनापार्ट या सेनापतीने स्वतःस फ्रान्सचा सम्राट म्हणून घोषित केले. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.